नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण series light repair करण्याचा टेस्टर कसं बनवतात ते आजच्या ब्लॉगमधून पाहणार आहोत. मित्रांनो, आपला चॅनल हा प्रत्येक वेळी मी तुम्हाला सांगितलेला हा ब्लॉगिंगचा चॅनल आहे, पण आता गणपती सीझन आल्यामुळे आपल्याला गणपतीची लगबग चालू झालेली आहे आपली, व ज्या आपल्या जुन्या लाईटी असतात त्या बंद पडतात, तर मग त्या repair न करता आपण फेकून देतो किंवा त्या आपण नवीन घेऊन येतो, अथवा repair करायला गेले असतं त्याचा 100, 150, 200 रुपये, पण 150, 100 रुपये, 50 रुपये असं जे प्रत्येक एअरवाईज घेतात. तर ते न करता आपण मित्रांनो सिरीज लाईट repair करण्याचा जो ते बोर्ड असतो तो कसं बनवतात ते आजच्या ब्लॉगमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे आपलं जे जुनं बोर्ड आहे, असं जर का तुमच्याकडे जुनं बोर्ड नसेल तर तुम्ही नवीन आणू शकता. आणि एक हाफचा एक बटनचा, माझ्याकडे डबलचा आहे पण मी आता डबलचा यूज नाही करणार, फक्त सिंगलच यूज करणार आहे. तर ते तुम्हाला दाखवतो. हा आपला बघा, तुम्ही पाहू शकता हा जुनाच बोर्ड आहे, इकडे पण हे बटन इकडे, आणि मी ते मित्रांनो एक हा होल्डर त्याला अटॅच केलेला आहे, पाहू शकता. तर चला तर मित्रांनो, तुम्हाला मी आता टेस्टरची वायरिंग कशी करायची ती तुम्हाला दाखवतो पटापट. चला तर आता आपण पहिले याची वायरिंग करूया. पहिल्याच मित्रांनो आपल्याला एक मोठी वायर लागेल. पहिली सुरुवातीला आपल्याला एक अशी जी आपण एक्सचेंज बोर्डमधून किंवा हाफमधून जी पण आणणार वायर आहोत ती वायर लागणार आहे आपल्याला. तर ती वायर पहिले आपण इथे जॉईंट करून घेऊया. बघा तुम्ही कसं मी करतो इथे, हे पहा इथे आले वायर. त्याच्यानंतर इथे बघा तुम्हाला लिहिलेलं दिसत असेल कदाचित, इकडे लाईन आहे व इथे न्यूट्रल आहे. न्यूट्रलमध्ये आपल्याला न्यूट्रल टाकायचं आहे. न्यूट्रल म्हणजे येलो लाईन आपण मित्रांनो टाकायचे आहे. हे इथे फिट करून घेतो. आरामात पहा तुम्ही, काही कन्फ्युजन असेल तर कमेंट करून विचारू शकता, नक्की तुम्हाला मदत करेन. व आपला हा जो फेस आहे तो आपण ह्या बटनाच्या खाली टाकणार आहोत. दिसतंय हे बघा इथे या बटनाच्या इथे खालच्या साईडला त्याला आपण फिट करून घेऊया. वायरिंग मित्रांनो कधीही तुम्ही फिट करा एकदम, नाही तर मग लूज असेल तर स्पार्क होण्याची शक्यता असते. हे आपले लूज झालेले आहे. व त्याच्यानंतर आता आपण मित्रांनो एक बटनाला वायर देऊया. हे पहा इथे एक बटनाची वायर आपण देतोय.
हे पहा, ते बटनाला वायर दिलेली आहे आपण. हे ते बटनातून आलेली आहे, इथे फेसमध्ये आपल्याला टाकायची ते वायर, तिथं आपण टाकून घेऊया पटकन. बटनामधून आलेली वायर सॉकेटमध्ये ज्या ठिकाणी आपण जॉईंट करतोय त्या ठिकाणी मित्रांनो एल लिहिलेलं असेल व जे न्यूट्रल असेल तिथे एन लिहिलेलं असतं. पाहू शकता एकदम इझिली पद्धतीने बनवतोय, काही मी घाई करत नाही, एकदम इझी बनवतोय. हे पहा, पुन्हा एकदा सांगतो, या बटनातून आपण हे फेस टाकलेलं आपण इथे खाली, त्याच्यानंतर इथून बटनाची वायर इथे न्यूट्रल लाईनमध्ये टाकलेली आहे. हा जो आणलेला आहे जमीन वायर आपण तिचा न्यूट्रलची लाईन आहे. तर आता आपल्याला जो होल्डर बसवला आहे इथे, हा बघा इथे त्याची वायरिंग करून घ्यायची आहे. तर त्यासाठी बघा एक मित्रांनो मी ही एक लांब वायर घेतलेली आहे, हे तुम्हालाही लांबच वायर घ्यायची आहे. ती पहिली आपण इथं जॉईंट करून घेऊया. हे बघा इकडे पाहू शकता मी तीच वायर आहे. हे होल्डरच्या कुठल्याही एक भागात तुम्हाला जॉईंट करायचे आहे. होल्डरचे बघा हे जे पॉईंट आहेत ना, हे दोन, हा एक व हा एक, त्याच्या कुठल्याही साईडला तुम्हाला एक लाईन जॉईंट करून घ्यायची आहे. आणि जर का मित्रांनो तुमच्याकडे होल्डर बसवायचं नसेल तर तुम्ही एक आपला साधा जो होल्डर असतं तेही आणू शकता व त्याच्यामध्ये सेम तुम्ही अशीच वायरिंग करू शकता, जसं मी आता तुम्हाला दाखवते तसेच. व आता आपण मित्रांनो एक दुसरा तुकडा घेतला आहे वायरीचा, हे पहा, हे इकडे एक तुकडा घेतला आहे, तो त्याच्यावरच्या पॉईंटला जोडून घ्यायचा आपल्याला. थोडंसं लूज करून घेऊया. हे पहा, आता आपण आता जॉईंट करून घेतलेलं आहे. आता ही वायर कुठं राहिली वायर आहे तिचं पॉईंट कुठं लावायचं आहे ते तुम्हाला मी दाखवतो. त्याआधी आपण हे पूर्ण होल्डर फिट करून घेऊया एकदा. तर हा बघा इथे आपण एक होल मारलं, त्या होलमधून आपल्याला वायर इकडे काढून घ्यायची आहे आतमध्ये. हे पहा इथं आपण जॉईंट करून घेतले, एकदम वायर फिट आहे. हे वायर ती ही आहे इकडे मित्रांनो, जे आपण होल्डरला जॉईंट केले.
हे आपण वायर खेचून घेतलेले. हे पहा, इथे ह्या वायरीच्या ह्या होल्डरला दोन वायरी जॉईंट केलेले आहेत. ते एक तुम्हाला इकडे दिसत असेल, ते आपले टेस्टर एकसाठी यूज होणार आहे. व ही वायर या बोर्डामध्ये आपल्याला लावायची आहे, ती पण न्यूट्रलमध्ये, जे आपलं न्यूट्रल आलेलं आहे हे जे मेन लाईनीचं आहे त्यातच टाकायचं आहे. पहा, तुम्हाला कसं एकदम इझी पद्धतीने दाखवत आहे. सॉरी, काही मित्रांनो समजलं नसेल तर कमेंट करून विचारा, सांगू शकता, तुम्हाला नक्कीच उत्तर दिलं जाईल. हे पहा, हे इथं एक पॉईंट जॉईन करून घेतलं आहे. हा एक पॉईंट आपला हा टेस्टर म्हणून हा जो वायर राहिलेला आहे तो टेस्टर म्हणून आपलं काम करणार आहे ते वायर. चला तर आता आपण पटकन हा जो एक स्क्रू बाकी आहे तोही लावून घेऊया. आपण हे होल्डर फिट करून घेतलं आहे. हे पहा, व आपण हेही इथं जॉईन करून घेतलेलं आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला एकदा पुन्हा समजावतो. जो बटनमधून जे वायर येते ना, ते इथे लाईन दिलेलं आहे. जर का नसेल तर मित्रांनो तुम्हाला या साईडने दाखवतो. बघा, असं हे बटनमधून वायर आले, इथून या साईडला इथं आपण टाकलेले आहे आपल्या उजव्या साईडला. ही बघा इकडे, म्हणजेच ही होल्डर आपले सॉकेटची ही साईड, ही पहा इकडे या साईडला टाकलेली आहे आपण. आणि जे मेन लाईन आतमधून जो न्यूट्रल आलेला आहे तो याच्यामध्ये टाकलेला आहे. इथं तुम्ही पाहू शकता बघा हे बाजूचं. त्याच्यातलंच एक जो आपण होल्डर लावले त्याच्या पॉईंट एक इथे आणून टाकले लावलेलं आहे न्यूट्रलला. एक पॉईंट जो टेस्टर म्हणून आपल्याला घेतलेला आहे तो पुढे घेतलेला आहे होल्डरमधूनच. चला तर तुम्हाला दाखवतो तुम्ही हे कसं यूज करायचं आहे. हे आता पहिलं आपण जॉईन करून घेऊया इथे, पटकन आपण जॉईन करून घेऊया. हे जॉईन करून घेतलेलं आहे. आता ही जी वायर आहे मित्रांनो, ही आपली ही जी मेन लाईन आहे तर आपण या बोर्डामध्ये टाकणार आहोत आपण. त्यासाठी आपल्याला मित्रांनो ही जी लाल वायर आहे ती आपल्याला इथे फेसमध्ये टाकायची आहे हाफच्या.
तुमच्याकडं जर भिंतीचा बोर्ड असेल, वॉल बोर्ड, तर तिथेही तुम्ही टाकू शकता, पण आपल्याला तिथे फेसमध्ये टाकायचे आहे. जसं की तुम्हाला दाखवतो आहे, इथे इंडिकेटर चालू आहे बोर्ड आपला, हा बघा इकडे चालू आहे. हे टेस्टर पेटतं आहे म्हणजे हे फेस आहे, हे जे पेटत नाही ते मायनस आहे. हे बघा इथे पेटत नाही, हे इथं पेटतं आहे, इथे फेस आहे. तर हे लाल पॉईंट आहे ते मित्रांनो आपल्याला इथे टाकायचं आहे. तुम्ही बंद करून टाकू शकता, मला थोडंफार आयडिया म्हणून मी डायरेक्ट टाकते. ओके, आता हे आपण टाकून घेतलेत. आता बघा इथे आपलं एक काम झालं इथे, हे पहा इकडे येत नाही म्हणजे इथं आपलं कनेक्शन येत आहे. हे आता बटन बंद केलं, बंद झालं. चला तर तुम्हाला आता मी सिरीज कशी repair करतात ते तुम्हाला दाखवतो याच्यावर. ही आपली सिरीज आहे ती, हे बघा इकडे सिरीज आहे. तुम्हाला 2 मिनटं मी हा बोर्ड साईडला करतो, मेन बोर्ड. त्याच्यानंतर हा आपला होल्डर. आता हे सिरीज तुम्हाला दाखवतो repair कशी आहे का, चालू आहे का बघा. हा मी टाकले, इथे चालू केले आपण हा बघा. तर हा आता आपल्या टेस्टरची पॉईंट आपल्याला वायर हातामध्ये घ्यायचं आहे. हे आता तुम्हाला दाखवतो मी इथं कसं काय आपण repair करायचं आहे इथं आपल्याला. तर त्यासाठी मित्रांनो आता मी हे बघा इथे हे आपलं सिरीज आहे आपल्या इकडे बघा. तर हे बघा इथपर्यंत सिरीज ओके आहे. तो आपला बोर्ड टेस्टर बोर्डचाही बल्ब पेटतोय. हे बघा तुम्हाला दिसत नसेल कदाचित. हे बघा इथपर्यंत आपली सिरीज ओके आहे. टेस्टरही आपला तयार एकदम मस्त बंद आहे. इथेच कुठेतरी फॉल्ट आहे. हे बघा मित्रांनो इथं वायर लूज झालेली आहे इथे. हे बघा इथे पाहू शकता तुम्ही. हे बघा इथं हा इथं वायर लूज झाली होती इथे. हे बघा इकडे पेटते साईडला, इकडे पेटते. व मित्रांनो हे बघा माशी इकडे पेटत नव्हती. आता हे तुम्हाला दाखवतो बघा. आता ही इकडे अर्धी पेटेल, इकडे अर्धी पेटते. म्हणजे याचा अर्थ जर का मित्रांनो ही वायर समजा जॉईंट असेल ह्या LEDची, आणि जर का या साईडला पण पेटते आहे अर्धी, आपल्या ही उजव्या साईडची लाईन पेटते व इकडे टच केल्यानंतर लेफ्ट साईडची आपल्या light पेटते पूर्ण. हे पहा इकडं, हे पहा इकडे. हां, तर मग समजा ही LED खराब झालेली आहे. तर आता आपण जी वायर सुटलेली आहे ना मित्रांनो, हे बघा ही वायर जॉईंट केली तर पूर्ण आपली सिरीज ओके झाली. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या या टेस्टरचा उपयोग करायचा आहे. इथं मी बटन बंद केलं.
हे जी मित्रांनो पॉवर असते ना, बटन आता बंद केलं, मी वायर पण काढलेली आहे. आणि ह्याच्या डब्बीमध्ये ही पॉवर असते, त्याच्यामध्ये घाबरू नका कोणी. तर हे आपण जॉईंट केलेलं आहे आणि ते इथे आपण एक कॅप लावून घेत आहोत. तर आता तुम्हाला दाखवतो ही सिरीज आपली ओके झाली की नाही ती. हे बघा,
ते आता पलटी मारले बघ.
हे पहा आपली सिरीज पूर्ण ओके आहे आता. हे बघा इकडे आपला टेस्टरही पूर्ण तयार झालेला आहे, एक नंबर. असा टेस्टर तुम्ही मित्रांनो बनवू शकता.